आम्ही आता काही वेळातच हम्पीमध्ये पोहोचतोय. तिथं थोडासा नाश्ता करण्यासाठी आम्ही थांबलेलो होतो.
रात्री दहा वाजता मी आणि दया दोघेही हम्पीकडे जाण्यासाठी निघालो. पेट्रोल पंपावर गाडीची टाकी फुल केली आणि आम्ही पुढचा प्रवास सुरू केला.
सकाळचे सव्वा पाच वाजलेले आहेत. हम्पी इथून अजून एकशे साठ किलोमीटर आहे.
City Of Stone म्हणजेच दगडांचे शहर अशी ओळख असलेले हम्पी शहर म्हणजेच विजयनगरच्या साम्राज्याची राजधानी, एकेकाळचं जगातलं सगळ्यात श्रीमंत असलेलं राज्य आणि त्याचीच ही राजधानी आज आम्ही बघण्यासाठी निघालो. रामायणामध्ये ज्या किष्किंधा राज्याचा उल्लेख आपल्याला आढळतो तेच राज्य म्हणजेच आत्ताचं हम्पी शहर. जात असताना अतिशय सुंदर अशी दृश्य आम्हाला बघायला मिळाली. थोडा वेळ विश्रांतीसाठी आणि फ्रेश होण्यासाठी आम्ही तुंगभद्रा नदीच्या पात्रामध्ये थांबलो. आपल्याला जे दिसतंय ते आहे तुंगभद्रा न धरण.
आता आम्ही आहोत तुंगभद्रा नदीच्या पात्रामध्ये आणि इकडे जे दिसतंय ते आहे तुंगभद्रा धरण. तुंग तुंगभद्रा नदीच्या पात्रामध्ये आहोत आम्ही. पाणी खूप खोल दिसतंय आणि त्यामुळे <laughs> माझा मित्र दया इथं आंघोळ करायला लागलाय. इथे बाहेर एक खापरीचं एक छोटस मडकं सापडलंय.
हे जे मडकं आहे, तुंगभद्रा नदीमध्ये जे मृतदेह जाळायला आणतात त्यांना नैवेद्य म्हणून ठेवलेला असतो आणि त्या नैवेद्य ठेवलेला हा पात्र जे आहे ह्या पात्राचा वापर आम्ही मग म्हणून केलेला आहे. बारडी आम्हाला मिळालेली नाही, बारडीच्या स्वरूपात आम्हाला मटकं गावलं होतं. पण
हंपी शहराची अजून एक ओळख म्हणजेच हे मंदिरांचं शहर म्हणून ओळखलं जातं. शहरामध्ये प्रवेश करतानाच आम्हाला अनेक सुंदर मंदिरांचं दर्शन झालं. हे सगळे डोंगर बघितल्यानंतर आपल्याला समजेल की या शहराला City Of Stone का म्हटलं जातं. चौदाव्या शतकामध्ये विजयनगरच्या साम्राज्याची स्थापना झाली आणि त्याच्यानंतर हे शहर अगदी वैभवाच्या शिखरावर पोहोचलं.
तीनशे सत्तर किलोमीटर बाईकचा प्रवास करून आम्ही आता हम्पीमध्ये पोहोचलेलो आहोत आणि आता इथले सगळे पॉइंट आम्ही एक्सप्लोअर करणार आहोत. आम्ही जातोय आता विरूपाक्ष मंदिराकडे.
विरूपाक्ष मंदिराकडे जात असताना वाटेत सुद्धा अनेक छोटी मंदिरे आम्हाला बघायला मिळाली. विरूपाक्ष मंदिराच्या प्रवेशद्वारातून आम्ही आत गेलो. अतिशय भव्य असं हे प्रवेशद्वार आपल्याला इथं बघायला मिळतं. आत गेल्यानंतर समोर जे दिसतंय ते आहे विरूपाक्ष मंदिर. अतिशय सुंदर आणि भव्य असं बांधकाम आजही अतिशय चांगल्या स्थितीमध्ये आपल्याला बघायला मिळतं. खूप छान असं दगडी नक्षीकाम या मंदिरामध्ये आपल्याला बघायला मिळतं. सभामंडपामध्ये असणाऱ्या खांबावरती अतिशय सुंदर असं नक्षीकाम. सभामंडपामध्ये असणारे खांब दगडी असून सुद्धा याच्यावरती वेगवेगळे संगीताचे ध्वनी आपल्याला ऐकायला मिळतात. मंदिराच्या बाहेरच हे दोन अतिशय भव्य आणि सुंदर असे रथ सुद्धा बघायला मिळतात. हे रथ ओढण्यासाठी खूप मोठ्या रस्स्या या ठिकाणी जोडलेल्या आहेत आणि त्याच्या सहाय्यानं हे रथ ओढले जातात.
विरूपाक्ष मंदिरातून बाहेर आल्यानंतर तिथून काही अंतरावर असणाऱ्या हेमकूट टेकडीवरती आम्ही आता आलेलो आहोत. इथे सुद्धा अनेक छोटी छोटी मंदिरे आपल्याला बघायला मिळतात. अतिशय सुंदर असं नक्षीकाम असणारे मंदिरं आपल्याला इथं बघायला मिळतात. अनेक छोटे छोटे दगडी मंडप या ठिकाणी आहेत.
इथपर्यंत जे आहे निम्म्यापर्यंत ते दगडी मंदिर आहे तिथपर्यंत, आणि त्याच्यावरचं आहे ते विटेचं मंदिर, विटेचं बांधकाम आहे ते, वीट आणि चुना.
इसवी सन तेराशे छत्तीसमध्ये विद्यारण्य स्वामींच्या मार्गदर्शनाखाली हरिहर आणि बुक्कराय यांनी विजयनगरच्या राज्याची स्थापना केली. अल्पावधीतच हे राज्य जगातलं सगळ्यात श्रीमंत राज्य म्हणून उदयास आलं. दोन मजली असणारा हा दगडी सभामंडप आता काहीसा मोडकळीस आलेला आपल्याला दिसतोय. हेमकूट टेकडीचा संपूर्ण नकाशा इथं आपल्याला दिसतोय. या टेकडीवरती अनेक सुंदर मंदिरांचं बांधकाम आजही आपल्याला बघायला मिळतं.
हम्पीमध्ये, हम्पीच्या मंदिरात तुमच्या आम्ही आमच्या मागच्या बाजूला बघत असाल, थोडं तिथे जरा बघून घ्या, तिथे लोक जत्रा करायला लागले. जसं आपल्याकडे घोडकरावरती जत्रा कशा असतात, मंदिराच्या इथं कोंबडा कोंबडी कापून, तशा पद्धतीच्या जत्रा चालू आहेत. आणि आम्ही कुठेतरी ह्या आशेने इथून तिकडं त्या जत्रेच्या ठिकाणी जातो की आम्हाला कोणतरी बोलवल आणि आम्ही तिथे जेवायला बसू, पण कोणी आम्हाला बोलवलेलं नाहीये. कोल्हापूरची माणसं आपली कशी, कोणी अनोळखी जरी असला तरी या बसा जेवा खावा काहीतरी बोलवतात, तरी इथं ते पण नाही. त्यामुळे आता आम्ही तो विषय सोडलेला आहे.
विरूपाक्ष मंदिराकडून येत असताना काही मुलं या दगडावरती घसरगुंडीचा खेळ खेळत होती.
ये लवकर ये, लवकर ये.
ते पाहून दयाला सुद्धा तो मोह आवरला नाही.
ऐ हा.
अतिशय सुंदर आणि भव्य अशी गणेश मूर्ती इथं आपल्याला बघायला मिळते. गणेश मंदिर बघून आम्ही आता आलेलो आहोत श्रीकृष्ण मंदिरामध्ये. हम्पीतील अनेक मंदिरांची खूप मोठ्या प्रमाणात तोडफोड झालेली आपल्याला बघायला मिळते. राक्षस तागडीला जी लढाई झाली त्यावेळी पाचही पातशहांनी मिळून विजयनगरच्या साम्राज्यावरती हल्ला केला आणि त्यामध्ये विजयनगरच्या साम्राज्याचा संपूर्ण ऱ्हास झाला आणि याचवेळी अनेक मंदिरांची तोडफोडसुद्धा करण्यात आली. इतका भयानक हल्ला सोसून सुद्धा हम्पीतील अनेक मंदिरे आजही अगदी दिमाखात उभी असलेली आपल्याला दिसतात. आपण पाहू शकता अतिशय सुंदर असं नक्षीकाम या मंदिरामध्ये बघायला मिळतं, पण दुर्दैवानं अनेक मंदिरांचे कळस इथं पडलेले आहेत. संयुक्त राष्ट्रसंघाने जागतिक वारसा स्थळामध्ये याची नोंद केलेली आहे. अतिशय सुंदर अशी अनेक मंदिरे आपल्याला आजही हम्पीमध्ये बघायला. श्रीकृष्ण मंदिरातून बाहेर आल्यानंतर आम्हाला या ठिकाणी ऑस्ट्रेलियाचे एक पर्यटक भेटले.
Yeah,
Thank you, sir. Oh, do you know you go to Vitala?
And
Vitala Temple.
Vithala temple. Ha, yes, I have actually I want to go. Where it is, I don't know.
Yeah. Well, they said this way, so I have to keep walking. I think there's something here. Temple Bazaar.
It's okay, we can go.
Yeah, I'll keep walking.
आता आम्ही आलेलो आहोत श्रीकृष्ण मंदिराच्या समोर असलेली पुष्करणी बघण्यासाठी. मागील दोन दिवसापासून या ठिकाणी हम्पी महोत्सव चालू असल्यामुळे अनेक ठिकाणी जे लोक आलेले आहेत ते लोक जेवण करताना या ठिकाणी दिसत आहेत.
तिकडे.
आता आम्ही आलेलो आहोत प्रसन्न विरूपाक्ष मंदिरामध्ये. समोरचं प्रवेशद्वार आपल्याला इथं बघायला मिळतं. प्रवेशद्वारातून आत गेल्यानंतर विरूपाक्ष मंदिर आपल्याला नजरेत येतं. मंदिराचा असलेला हा दगडी खांब आणि तिथून आत गेल्यानंतर आपल्याला मंदिराच्या गाभाऱ्यात जात असताना गाभाऱ्याच्या भोवती आपल्याला पाण्यातून आत जावं लागतं. या पाण्यातच असणारा हा नंदी आणि इथून आत आपल्याला विरूपाक्षाचं दर्शन घ्यायला जावं लागतं. आतमध्ये खूप अंधार होता आणि पाणीसुद्धा होतं. त्या पाण्यातूनच आपल्याला मंदिराच्या गाभाऱ्यापर्यंत जावं लागतं. गाभाऱ्यामध्ये असणारी ही महादेवाची पिंडी आपल्याला बघायला मिळते. अतिशय सुंदर असं हे दगडी बांधकाम आणि त्यावर असलेलं नक्षीकाम आपल्याला या मंदिरामध्ये बघायला मिळतं. मंदिराच्या बाहेरील बाजूवरील भिंतीवर अतिशय सुंदर अशी शिल्पे कोरलेली आपल्याला बघायला मिळतात. मंदिराच्या चहोबाजूवरील भिंतीवर बाहेरील बाजूला ही वेगवेगळ्या प्रकारची शिल्पे आपल्याला बघायला मिळतात. ज्या पद्धतीनं अनेक मंदिरांची रचना असते, सुरुवातीला गजपट्टा असतो, त्याच्यावरती अश्वपट्टा, नंतर नरपट्टा, अशी ही शिल्पे आपल्याला इथं बघायला मिळतात. सुरुवातीला तळामध्ये हत्तीची शिल्पे आहेत, त्याच्यावरती अश्वांची म्हणजेच घोड्यांची शिल्पे आढळतात. नंतर योद्ध्यांची शिल्पे आपल्याला या ठिकाणी आढ आढळतात. खूप मोठ्या प्रमाणात शिल्पे या ठिकाणी कोरलेली दिसतात. विजयनगरचे शेवटचे राजे रामदेवराय यांच्या कारकिर्दीत हे राज्य वैभवाच्या शिखरावरती पोहोचलेलं आपल्याला दिसतं. या मंदिराच्या मागील बाजूस हरिहर बुक्कराय आणि त्यांचे पुढचे वंशज रामदेवराय यांचा हा भव्य वाडा आपल्याला बघायला मिळतो. खूप मोठ्या विस्तीर्ण जागेत हा राजवाडा आपल्याला इथं बघायला मिळतो. दुर्दैवाने आता फक्त त्याचे काही अवशेष शिल्लक राहिलेले आहेत. एकेकाळी खूप मोठ्या प्रमाणात वैभव या ठिकाणी नांदत होतं आणि आता फक्त त्याच्या पाऊलखुणाच शिल्लक राहिलेल्या आपल्याला दिसतात. या मंदिरामध्ये अतिशय सुंदर अशी शिल्पे आपल्याला बघायला मिळतात. आतील खांबांच्या वरती असणारं हे सुंदर असं नक्षीकाम, आपल्याला हे नक्षीकाम बघितल्यानंतर विश्वासच बसत नाही की हे दगडामध्ये कोरलेलं आहे. इतकं छान आणि इतकं बारीक नक्षीकाम या ठिकाणी आपल्याला दिसतं की आपला विश्वासच बसत नाही की हे दगडामध्ये इतकं सुंदर नक्षीकाम केलेलं असेल. राजवाडा पाहून आता आम्ही जातोय महानवमी डिब्बा म्हणून जी जागा ओळखली जाते त्या ठिकाणी. त्याच्या बाहेरच हे एक शिलाद्वार आपल्याला बघायला मिळतं. एकाच दगडामध्ये अतिशय भव्य असं हे द्वार तयार केलेलं. आणि इथून पुढं आपण जातोय आता महानवमी डिब्ब्यावरती, ज्या ठिकाणी दसरा किंवा इतर एखादा मोठ्या सणादिवशी जिथं कार्यक्रम भरत होते ती ही जागा म्हणजेच महानवमी डिब्बा. महानवमी डिब्ब्यावरती राजघराण्यातील लोकांच्यासाठी बसण्यासाठी ही जागा आणि या इतर सर्व कार्यक्रम चालत होते. उंचावरती या ठिकाणी राजघराण्यातील सर्व राजे आणि सर्व राजस्त्रिया बसत होत्या. हे आहे राजघराण्यातील स्त्रिया ज्या ठिकाणी स्नान करत होत्या ते आहे हे राणीचं स्नानगृह.
पाईप पण मोटरी नाही ना पाहिजे.
या ठिकाणी स्नान करण्यासाठीची सोय आपल्याला दिसते.
कदाचित असू शकते शॉवर वगैरे. इथं हे बघ.
पाण्याचा कुंड आहे आणि त्या कुंडामध्ये राजघराण्यातील स्त्रिया स्नान करत होत्या.
हे सगळं बघितल्यानंतर आता आम्ही जातोय खऱ्या अर्थानं असं एक मंदिर बघण्यासाठी, जे मंदिर बघितल्याशिवाय हंपी बघितली असं कधीच होत नाही. खऱ्या अर्थानं हम्पीचं वैभव असणारं मंदिर म्हणजेच विठ्ठल मंदिर. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे या मंदिरामध्ये आज विठ्ठल मूर्ती बघायला मिळत नाही. विजयनगरचा राजा कृष्णदेवराय यांनी हे विठ्ठल मंदिर बांधले आणि पंढरपूरच्या मंदिरातील विठ्ठल मूर्ती या मंदिरामध्ये स्थापन केली. पुढे एकनाथ महाराजांचे पणजोबा भानुदास महाराज यांनी ही विठ्ठलाची मूर्ती परत पंढरपूरच्या मंदिरामध्ये बसवण्यासाठी प्रयत्न केले आणि त्यांच्या प्रयत्नाने ही मूर्ती परत विठ्ठल मंदिरामध्ये स्थापन करण्यात आली. नंतर कृष्णदेवरायांच्या अनेक सरदारांनी सांगितले की या मंदिरामध्ये दुसरी एखादी विठ्ठलाची मूर्ती बसवण्यात यावी, पण कृष्णदेवराय यांनी त्याला नकार दिला. या विठ्ठल मंदिराच्या समोरच हंपी शहराचं वैशिष्ट्य असणारं आणि पन्नास रुपयांच्या नोटेवरती जो रथाचा फोटो आहे तो हाच दगडी रथ, याला स्टोन चॅरियट असं सुद्धा म्हटलं जातं. याचाच फोटो पन्नास रुपयांच्या नोटेवरती भारत सरकारनं छापलेला आहे. अतिशय सुंदर असं हे बांधकाम आणि खूप भव्य असं हे विठ्ठल मंदिर आपल्याला हंपी शहरामध्ये बघायला मिळतं. अतिशय सुंदर असं हे नक्षीकाम मंदिराच्या चौथऱ्यावरती आणि संपूर्ण मंदिरावरती बघायला मिळतं. वेगवेगळ्या प्रकारची अनेक शिल्प या मंदिरावरती कोरलेली आहेत. अतिशय सुंदर असं हे नक्षीकाम आपल्याला इथं बघायला मिळतं.
आज जरी या मंदिरामध्ये विठ्ठल मूर्ती नसली तरी एकेकाळी या भव्य मंदिरामध्ये विठ्ठलाची मूर्ती स्थापन केलेली होती. पण इथं येणारे पर्यटक मात्र या गोष्टीला सहजासहजी विसरून जातात. या मंदिरामध्ये प्रवेश करत असताना सुद्धा प्रत्येक पर्यटक किंवा इथं येणारा जो काही जो कोणी भाविक आहे तो सुद्धा मंदिरामध्ये प्रवेश करत असताना आपल्या पायातील चपला मंदिराच्या बाहेर काढत नाही. ज्या ठिकाणी एकेकाळी पंढरपूरच्या मंदिरातील विठ्ठल मूर्ती जिथं स्थापन केली होती त्या मूर्तीच्या गाभाऱ्यामध्ये सुद्धा इथं येणारे पर्यटक चपला घालूनच प्रवेश करतात. खरं तर अतिशय दुर्दैवाची ही गोष्ट म्हणायला लागेल. याच ठिकाणी विठ्ठलाची मूर्ती स्थापन केलेली होती. गाभाऱ्यातून बाहेर आल्यानंतरच डाव्या बाजूला मंदिराच्या गाभाऱ्याच्या खालच्या बाजूला जाण्यासाठी वाट आहे आणि तिथून गेल्यानंतर गाभाऱ्याला संपूर्ण प्रदक्षिणा आपल्याला घालता येते. गाभाऱ्यामध्ये किंवा प्रदक्षिणा मार्गामध्ये सुद्धा अतिशय सुंदर असं नक्षीकाम आपल्याला बघायला मिळतं. पूजा झाल्यानंतर जे काही पाणी बाहेर जाण्यासाठी गोमुख असतं त्या गोमुखाची सुद्धा अतिशय सुंदर अशी रचना इथे दिसते. अतिशय भव्य असं हे विठ्ठल मंदिर आपल्याला हम्पीमध्ये बघायला मिळतं. विठ्ठल मंदिर परिसरामध्ये अनेक छोटी छोटी मंदिरंसुद्धा आपल्याला बघायला मिळतात. खरं तर हम्पी हे शहर बघण्यासाठी एक दिवस पुरतच नाही. शहर संपूर्ण बघायचं असेल तर कमीत कमी दोन तीन दिवसाचा कालावधी आवश्यक आहे. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रांच्या सोबत शेअरसुद्धा करा आणि अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईबसुद्धा करा. विठ्ठल मंदिराचं दर्शन घेऊन आम्ही समोरच असणारं पाण्याचा एक तलाव बघितला आणि परतीचा प्रवास सुरू केला.